बातमी Nashikमधून. त्र्यंबकेश्वर मंदिरामध्ये VIP Darshan सेवा बंद करण्यात आलेली आहे. नाताळातील सुट्ट्यामुळे होणारी गर्दी लक्षात घेत मंदिर प्रशासनाने हा निर्णय घेतलाय. राज शिष्टाचार संबंधी अतिमहत्त्वाचे व्यक्ती वगळता इतर VIP यांना दर्शन बंद राहणार आहे. 5 जानेवारी 2025 पर्यंत त्र्यंबकेश्वर मंदिरातील VIP Darshan सेवा बंद असणार आहे. रांगेतील भाविकांची गैरसोय टाळण्यासाठी मंदिर प्रशासनाने हा महत्त्वपूर्ण निर्णय घेतलाय. त्र्यंबकेश्वर मंदिर आता VIP दर्शनासाठी बंद असणार आहे. VIP Darshan सेवाही बंद असणार आहे, कारण भाविकांची खूप मोठ्या प्रमाणात इथे गर्दी होते आणि कोणतीही गैरसोय भाविकांची होऊ नये यासाठी VIP Darshan सेवा ही बंद करण्यात आलेली आहे. 5 जानेवारीपर्यंत ही सेवा बंद असणार आहे. नाताळमधील सुट्ट्यांमुळे मंदिरामध्ये गर्दीची शक्यता वर्तवली जाते आणि त्याचमुळे ही VIP Darshan सेवा बंद करण्यात आलेली आहे. गर्दी लक्षात घेत मंदिर प्रशासनाने हा निर्णय घेतलाय. त्र्यंबकेश्वर मंदिरामध्ये VIP Darshan सेवा बंद करण्यात आलेली आहे. नाताळामधील सुट्ट्यांमुळे मंदिरामध्ये गर्दीची शक्यता आहे आणि त्याचमुळे मंदिर प्रशासनाने हा निर्णय घेतलेला आहे. VIP Darshan सेवा बंद करण्यात आलेली आहे. 5 जानेवारीपर्यंत ही सेवा बंद असणार आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी किरण गोटूर आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. किरण, नाताळची सुट्टी लागली आहे, नवीन वर्ष येत आहे, त्यामुळे सलग सुट्ट्या आलेल्या आहेत आणि याच दृष्टीने त्र्यंबकेश्वर मंदिर प्रशासनाने हा घेतलेला निर्णय आहे. या संदर्भात अधिक माहिती.
अतिशय महत्त्वाची ही बातमी म्हणावी लागेल भक्तांसाठी, कारण त्र्यंबकेश्वर मंदिरामध्ये वर्षभरच भाविकांची दर्शनासाठी गर्दी असते. पण आता जे 31 डिसेंबर आहे आणि नववर्षाचं स्वागत करण्यासाठी मोठ्या प्रमाणात भाविक हे त्र्यंबकेश्वरमध्ये गर्दी करत असतात. 12 ज्योतिर्लिंगापैकी एक महत्त्वाचं ज्योतिर्लिंग म्हणून या मंदिराची ओळख आहे आणि त्यामुळेच नवीन वर्षामध्ये इथे जाऊन दर्शन घ्यावं अशी भाविकांची इच्छा असते आणि गर्दी इथे वाढत असते आणि त्यामुळे VIP Darshan जे आहे ते पूर्णपणे हे मंदिर समितीच्या वतीने बंद करण्यात आलेलं आहे. फक्त जे मान्यवर असतात, जे राज्य शिष्टाचार चे जे अतिथी असतात त्याच लोकांसाठी VIP Darshan हे चालू राहणार आहे. पण जे इतर VIP pass असतील आणि सर्व VIP लोकांसाठी या त्र्यंबकेश्वर मंदिरामध्ये 5 जानेवारी पर्यंत हे VIP Darshan बंद ठेवण्याचा जे निर्णय जे आहे ते मंदिर प्रशासनाने घेतल्याचं बघायला मिळत आहे.
जी, धन्यवाद किरण, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. गर्दी लक्षात घेत मंदिर प्रशासनाने हा निर्णय घेतलेला आहे. त्र्यंबकेश्वर मंदिरामध्ये 5 जानेवारीपर्यंत VIP Darshan सेवा बंद असणार आहे.